रद्द झाला.
दादांचा आज नियमितप्रमाणे कार्यक्रम होता. घोटी येथे हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, त्याच्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा एका हॉटेलचं उद्घाटन होतं आणि नंतर माझ्या पार्टी ऑफिसमध्ये जे आहे बैठकसुद्धा आयोजित केली होती. परंतु दादा जे आहेत महालक्ष्मी रेसकोर्सवर पोचलेले होते, परंतु जुहूवरूनच ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला, मग उशीर होत गेला आणि मग अजूनही ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे नियोजित जो कार्यक्रम आहे तो रद्द करण्यात आलेला आहे.
पुढचे कार्यक्रम कोणाच्या हस्ते होणार आहे?
साहेब, खरं तर खूप दिवस
आता हा या घोटीच्या इथे हॉस्पिटलचं उद्घाटन जे आहे ते आमदार साहेबांच्या हस्ते आता आम्ही करून घेऊ आणि बाकीचे कार्यक्रम जे शहरातले आहेत त्या भुजबळ साहेब जे आहेत ते अटेंड करतील.
साहेब, खरं तर नाशिकमध्ये खूप दिवसांनी अजितदादा आणि भुजबळ साहेब एकत्र येणार होते, पण दौरा रद्द झालेला. बॅनरबाजी सुद्धा करण्यात आलेली होती, सन्मानाने मंत्रिमंडळात स्थान द्या म्हणून भुजबळ साहेबांना.
आता ती बॅनरबाजी कोणी केली हे मला काही कल्पना नाही आहे, परंतु दादांच्या स्वागतासाठी आम्ही सगळे उत्सुक होतो. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही इथे सुद्धा आलेलो आहे, नंतर पार्टी ऑफिसमध्ये सुद्धा जय्यत तयारी केली होती, परंतु आता काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पुन्हा एकदा चांगले असे मोठे कार्यक्रम घेऊन दादांना आमच्या वतीने आम्ही त्यांना बोलू आणि मोठ्या स्वागतामध्ये त्यांचा कार्यक्रम घेऊ.
भाऊ, विधानसभा निवडणुकीला तुम्ही राजीनामा दिलेला.